दर्यापूर होमगार्ड पथकाचे सिनियर सर्जन होमगार्ड सैनिक भीमरावजी चौरपगार यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम थाटात साजरा. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले सत्कार. दर्यापूर प्रतिनिधी. दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन दर्यापूर येथे होमगार्ड जिल्हा समादेशक श्री पंकज कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांचे आदेशान्वये सर्जन भीमरावजी चौरपगार यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. उपविभागीय पोलीस अधिकारी दर्यापूर श्री राहुलजी गायकवाड यांच्या हस्ते शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन श्री चौरपगार यांना सेवापूर्ती निरोप देण्यात आला. सदर कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व पूजा करून करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गायकवाड यांनी उपस्थित असलेल्या सर्व होमगार्ड यांना मोलाचे मार्गदर्शन करून भविष्यात सर्वांनी प्रगती करावी असे आशीर्वाद दिले. सदर कार्यक्रमाचे आयोजन तालुका समादेशक अधिकारी श्री विनोद वाकपांजर यांच्या मार्गदर्शनात श्री प्रवीण पातुरकर अंशकालीन लिपिक यांनी केले. सदर कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता दर्यापूर होमगार्ड युनिट मधील सर्व होमगार्ड पुरुष व महिला यांनी परिश्रम घेऊन सदर कार्यक्रमाला यशस्वी केले. तालुका समादेशक अधिकारी यांनी प्रशासन दरबारी विनंती केली की होमगार्डला तीनशे पासष्ट दिवस काम मिळावं आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. कमीत कमी प्रशासनाने मागीलप्रमाणे एकशे ऐंशी दिवस काम तरी द्यावे हे प्रशास प्रशासनादारी आग्रह केला. अतिदुर्दैवी बाब आहे, राजकीय पुढाऱ्यांना आमदार खासदार झाल्यावर पेन्शन पाहिजे, पगार पाहिजे, सर्व सुख सुविधा पाहिजे. मात्र ज्या होमगार्ड सैनिकांनी आपल्या वयाच्या महत्त्वपूर्ण तेहतीस वर्ष निस्वार्थपणे देश सेवा केली त्याचे हात मात्र रिकामे. या होमगार्ड सैनिकांच्या मागण्यांकडे प्रशासनाने खरोखर लक्ष देण्याची गरज आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला सैनिक प्रणाली काईंगे यांनी केले आणि आभार प्रदर्शन सैनिक धीरज यादव यांनी मानले. राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नमस्कार, आदाब, जय भीम, सत श्री अकाल. मित्रांनो, आपण दर्यापूर पोलीस स्टेशन इथे अ, माजी होमगार्ड सैनिक भीमरावजी चोरपगार यांच्या आज अ, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता. या निमित्ताने आज अ, भीमराव चोरपगार यांना अ, होमगार्ड कर्तव्यावरून सेवानिवृत्त करण्यात आले. आपण होमगार्डबद्दल सविस्तर अ, माननीय तालुका समादेशक श्री अ, अ, विनोदजी वाघपंजर यांच्याशी सविस्तर चर्चा करूया. साहेब, ट्वेंटी फोर न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अ, अ, कायचा कार्यक्रम आणि कशाबद्दल होतं याचा सविस्तर माहिती.
आज होमगार्ड कार्यालय दर्यापूर माननीय जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक पंकजजी कुमार सर यांच्या आदेशाने नियत वयानुसार माननीय आयुष्यमान भीमरावजी चौरपगार सनद नंबर पाच नऊ सात नऊ यांचं आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला रिटायरमेंट झालं आहे, सेवापूर्ती झालेली आहे. परंतु बंदोबस्त असल्या कारणामुळे त्यांचा तो सेवापूर्तीचा सोहळा दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीसला होमगार्ड कार्यालय दर्यापूर, पोलीस स्टेशन दर्यापूर या ठिकाणी सन्माननीय पोलीस स्टेशन दर्यापूरचे एस डी पी ओ सन्माननीय गायकवाड सर यांच्या अध्यक्षतेखाली आज त्यांचा सेवापूर्तीचा सोहळा घेण्यात आला. त्यांनी होमगार्ड पथक कार्यालय दर्यापूरमध्ये तेहतीस वर्ष निष्काम सेवा देऊन त्यांची आज सेवापूर्तीचा हा सोहळा सगळ्या होमगार्ड्स दर्यापूर, अंजनगाव युनिट दर्यापूर यांच्या सगळ्या सैनिकांच्या, महिला सैनिक असो पुरुष सैनिक असो, यांच्या सगळ्यांच्या समक्ष हा सोहळा पार पाडण्यात आला आहे. त्यांनी तेहतीस वर्षात या युनिटला दिलेली निष्काम सेवा आणि आज आपल्यातून ते सेवानिवृत्त होत आहे याचं आम्हाला दुःख पण आहे आणि खुशी पण आहे, कारण ते आज एका कर्तव्यातून त्यांच्या परिवारासाठी मोकळे होत आहेत. आणि पुढील आयुष्याकरिता मी तालुका समादेशक विनोद वाकपांजर त्यांना पुढील आयुष्याकरिता, पुढील जीवनाकरिता आमचा होमगार्ड त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही अधिकारी वर्ग आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. कोणती अडचण त्यांना आली आणि दिलेल्या सेवाबद्दल मी तालुका समादेशक, माझा अधिकारी वर्ग, section leader, assistant section leader, तालुका समादेशक आणि पी टी सी प प्लाटून कमांडर हे सगळ्या अधिकाऱ्यांकडून मी त्यांना केलेल्या कर्तव्याबद्दल आणि येणाऱ्या काळात कोणतंही अडचण आलं त्याबद्दल मी त्यांच्या सोबत आहे. त्यांचे मी धन्यवाद देतो. त्यांनी तेहतीस वर्ष निष्काम सेवा केलेली आहे, कोणती अडचण आणि चोख कर्तव्य बजावून ते आज निष्पक्ष कोणताही कलंक आपल्या याच्यावर न घेता या तेहतीस वर्षात ते आज रोजी त्यांना सेवापूर्ती देत आहे. आणि ते चांगले सैनिक, चांगले सार्जंट म्हणून ते सार्जंट या पदावर रिटायरमेंट होतच आहेत, पण चांगला कर्तव्य दक्ष सैनिक आपल्यातून निघून चालला याचा आम्हाला दुःख आहे. परंतु येणाऱ्या काळात त्यांनी त्यांचं जीवन भरभराटीत आणि सुखमय जावं एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
अ, सर, तुम्ही म्हटलं का अ, चोरपगार काकांनी तेहतीस वर्ष सेवा दिली, तर याबद्दल प्रशासनाकडून काही अ, सहकार्य किंवा मानधन वगैरे काही मिळालं का यांना?
सगळ्यात महत्त्वाची विषय मला बोलायचा आहे की होमगार्ड्स सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला होमगार्ड्स संघटनेची स्थापना झाली. त्यावेळेसपासून आमचं ब्रीद वाक्य आहे निष्काम सेवा. त्या ब्रीद वाक्यामुळे आम्हाला फक्त मानदेय, आम्ही गव्हर्नमेंटचे नोकर नाही, आम्ही मानसेवी, ही संघटना मानसेवी असल्यामुळे आमचा प्रत्येक सैनिक, प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष ही मानसेवी सैनिक आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं वेतन किंवा पगार आम्हाला मिळत नाही. आम्हाला जे मिळते आमच्या काम कर्तव्याचा जो मोबदला मिळतो तो आम्हाला मानदेयाच्या स्वरूपात मिळतो. त्यामुळे शासनाकडून एक एक आमच्या या शे पंच्याहत्तर वर्षात शासनाचं आमच्याकडे खूप दुर्लक्ष असल्यामुळे या देशातल्या प्रत्येक संघटना कितीतरी समोर निघून गेल्या आमच्या नंतरच्याही, परंतु होमगार्ड्स हे कितपत पडलेलं आहे, शासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे त्यांना शासनाकडून असं कुठंही कायद्यात नमूद नसल्यामुळे शासनाकडून त्यांना एकही रुपया मिळत नाही याची आम्हाला खंत पण आहे. कारण जोपर्यंत शासन दरबारी आमच्यासाठी काही केलं जात नाही तसेच आमचे रिटायरमेंट आतापर्यंत होत गेले आणि याच्यानंतरही आमच्या अशाच सेवा पूर्तीचे कार्यक्रम होत गेले. हे
वेळोवेळी कसं आहे, वेळोवेळी अ, तुमच्या संघटनेमार्फत मागणी होत असते तीनशे पासष्ट दिवस किंवा म्हणतात अ, अ, देवेंद्र फडणवीस यांनी एकशे ऐंशी दिवस पण केले होते आणि वापस ते सरकारमध्ये बसल्यावर अ, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे आणि तुमच्या संघटनेमार्फत मागण्या होत आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्या संघटनेमार्फत निरंतर कोर्टामार्फत कायदेशीररित्या कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी आमरण उपोषण पण केले आणि आमचं सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि मॅट कोर्ट आणि आपलं नागपूरचं हायकोर्ट इथं आमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस चालू आहेत. त्याच्यात आम्हाला कोर्टाने तीनशे पासष्ट दिवस देण्याचं कबूल केलं, परंतु शासन त्याबद्दल एकदम निष्क्रिय आहे, कारण ते आमच्यासाठी काही करण्यात तयार नाही. पहिले कोर्टानं सांगितलं की यांना तीनशे पासष्ट दिवस, मध्यंतरी फडणवीस सरकार आलं होतं, त्यांनी एकशे ऐंशी दिवस रेग्युलर केल्यानंतर नंतर सरकार पलटी झाल्यानंतर कोरोना आला, तर कोरोना काळात आम्हाला त्यांनी पुन्हा त्याच जागेवर आणून ठेवलं आणि एकशे ऐंशी दिवस पुन्हा आमच्याकडून हिसकावून घेतले. आता येणार जे सरकार चालू आहे त्या सरकारने आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही तुम्हाला कमीत कमी एकशे ऐंशी दिवस देऊ. त्या आशेवर सगळा महाराष्ट्र होमगार्ड पाहत आहे.
तुमचे प तुमची प्रशासनाला मुख्य मागणी काय काय आहे, कोणकोणती?
प्रशासनाला आमची हमली रिक्वेस्ट आहे, कारण आता कितीतरी लोक याच्यातून निघून गेले, रिटायरमेंट झाले, तसेच याच्यातून निरंतर सेवा देऊन निघून गेले. आम्हाला प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने आम्हाला रेग्युलर रोजगार जो मानव अधिकारात मोडतो त्या मानव अधिकारानुसार माणसाला दोन हाताला काम द्यावं. रेग्युलर माझ्या सैनिकांसाठी तीनशे पासष्ट दिवस आम्हाला रोजगार मिळावा हे प्रशासनाला आमची मागणी आहे. रेग्युलर रोजगार मिळाला तर आमचे मुलं बाळं, आमचे परिवार जगतील, आम्ही शासनाला चांगल्या प्रकारची सेवा देऊ शकू, एवढंच आम्हाला शासनाला मागणी आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर सत्कार मूर्ती आपल्यासोबत उप- उपस्थित आहे, त्यांच्याशी दोन दोन शब्द बोलूया आपण. अ, काका, कसं वाटतं तुम्हाला, काय बोलणार आहे, काय यांना तुमचा संदेश राहणार आहे, सांगा ना, तुमचा अनुभव सांगा.
मी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये होमगार्डमध्ये भरती झालो असता तेव्हाशी काही मजुरी नव्हती, फार पैसे कमी मिळत होते आणि त्याच्यामध्ये सायकलने येणे जाणे आमचा पर परपंच चालत नव्हता.
गब्बर.
त्याच्यातूनही आम्ही हे इतके दिवस काढले, तेहतीस वर्ष. आता कुठं थोडेबहुत पैसे मिळायला लागले, त्याच्यामधून आमचा थोडासा उदा होऊन राहिला. आणि रिटायरमेंट झाल्यानंतर आमच्या सर्व होमगार्डना या काहीतरी रिटायरमेंटमध्ये गव्हर्मेंटने यांना मानधन, यांना काहीतरी पैसे मिळावे रिटायरमेंटनंतर, हेच माझी इच्छा आहे.
धन्यवाद. आपण होमगार्ड सैनिकांसोबत, त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत सोबत सविस्तर चर्चा केली. ही अति दुर्दैवी बाब आहे का एक आपल्या अ, आयुष्याचे तेहतीस वर्ष एक होमगार्ड सैनिक कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यामध्ये पोलीस प्रशासनाचं पूर्ण सहकार्य करतो, खांद्याला खांद्या लावून कर्तव्य अ, आपला बजावतो. परंतु हे जे राजकीय पुढारी आहेत, हे आमदार खासदार झाले तर यांना पेन्शन पाहिजे, यांना पेमेंट पाहिजे, यांना पूर्ण सुविधा पाहिजे. पण एक जे माणूस आपल्या वर- आयुष्याचे तेहतीस वर्ष प्रशासनाला, देशाला, अ, देशसेवेसाठी देतो, त्याच्याकडे हेच प्रशासन दुर्लक्ष करते. हे आपल्यासाठी अति दुर्दैवी बाब आहे. मी न नावेद सय्यद, VIDHARBH SHASAN twenty four news, Daryapur. धन्यवाद.